वाडे येथे सकाळी 10 वाजेच्या सुमारास छोट्या वानराला मेन लाईन विजेच्या झटक्याने सरकारी दवाखान्याच्या मागे जमिनीवर पडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. घटनास्थळी गावकऱ्यांनी वानराजास वाचवण्यासाठी धाव घेतली, मात्र या वानराचा जागेवरच मृत्यू झाला होता. गावकरी व तरुणांना चर्चा करून या वानरराजाची अंत्ययात्रा करण्याचे ठरवले. त्यानुसार वानराची अंत्ययात्रा वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी गावातील तरुण मंडळी, नागरिक, महिला आदींची मोठ्या संख्येने उपस्थित होती. तसेच अंत्ययात्रेत आगे व खांदे म्हणून माजी सैनिक एकनाथ देवराम महाजन, लक्ष्मण पाटील, श्याम यशवंत महाजन, पवन आत्माराम पाटील, अमोल कैलास पाटील, शैलेश सुनील जोशी आदींनी भूमिका बजावली. याप्रसंगी गावकऱ्यांकडून वानरराजास श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच सर्व गावाकडून वानरराजाला 19 रोजी शनिवारी 8 वाजता दूध चढवण्याच्या कार्यक्रमासाठी व पूजापाठसाठी सर्व तरुण मंडळी व ग्रामस्थ मंडळी यांनी सरकारी दवाखान्याजवळ एकत्रित जमावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, वडगाव. नंदुरबार जिल्ह्यातील बहुचर्चित जमीन घोटाळा प्रकरणी विधानसभेत भारतीय जनता पक्षाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी मांडलेल्या लक्षवेधीमुळे मोठी खळबळ उडाली असून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केल्यामुळे नंदुरबारातील संबंधित तहसीलदारांना निलंबित करण्यात आले आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात सांगितले की 25 मे 2025 रोजी संपूर्ण घोटाळा कागदपत्रांसमोर समोर आला असून देखील तब्बल एक महिन्यानंतर म्हणजे 26 जून 2025 रोजी गुन्हा नोंदवण्यात आला. माहिती मिळून सुद्धा विलंब झाल्याने संबंधित तहसीलदारावर कारवाई करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणाची विभागीय आयुक्तांमार्फत चौकशी देखील केली जाणार आहे. टोकर तलाव, ढेकवत शिवार गट क्रमांक 405, देवस्थान इनाम जमीन अशा ठिकाणांवरील सरकारी जमिनी बेकायदेशीरपणे हस्तांतरित केल्याचे प्रकार डॉक्टर गावित यांनी सभागृहात उघड केले. त्यांनी सांगितले की कामगार इनाम जमीन नजराणा न भरता नावावर करून घेण्यात आली. भेकवद येथील कुळ कायदा कागदपत्रे बदलवण्यात आली. अनेक प्रकरणांमध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी बालाजी मंजुळे यांच्या वादग्रस्त आदेशांचा वापर करण्यात आला होता. उपविभागीय अधिकारी अंजली शर्मा यांनी महसूलच्या जुन्या इमारतीवर अचानक छापा टाकून कागदपत्रांची झडती घेतली होती. मात्र त्यानंतरही संबंधित तहसीलदारांनी वेळेत कारवाई न केल्याने अखेर 26 जून 2025 रोजी नायब तहसीलदार नितीन रमेश पाटील यांच्या फिर्यादीवरून सेवानिवृत्त मंडळ अधिकारी जाकीर एम पठाण यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला. दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, कोणताही अधिकारी दोषमुक्त राहणार नाही, असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात ठामपणे सांगितले. जिल्हा पोलीस अधीक्षकांना सर्व दोषींना अटक करण्याच्या सूचनाही यावेळी त्यांनी दिल्या.
लक्षवेधी क्रमांक 8.
लक्षवेधी क्रमांक 8.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, नंदुरबार येथील सेवानिवृत्त मंडल अधिकारी हे 2022मध्ये रिटायर्ड झाले होते. हे रिटायर्ड झाल्यानंतर त्या ठिकाणी शासकीय इमारतीत अनधिकृतपणे त्याचा कागदपत्र हँडल करत होते आणि कारभार त्या ठिकाणी चालवत होते.
नाही, काय करूया, त्यांना लक्षवेधी मी 10 मिनिटात काढायला सांगतो आणि औचित्य प्रत्येक 1 मिनिटात मॅक्झिमम काढायचं.
हे सध्याचे सहाय्यक जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी नंदुरबार यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी 25/6/25ला त्या ठिकाणी धाड टाकली आणि तिथून कागदपत्र हस्तगत केली.
तेवढेच तेवढे नाही करतो मी. 3.5
त्या कागदपत्रात हस्तगत केली त्यावेळेला त्या ठिकाणी असं निदर्शनास आलं, अनधिकृत कागदपत्र त्या ठिकाणी आढळून आली.
आहे तसं.
काही तात्कालीन श्री बालाजी मंजुळे माजी जिल्हाधिकारी यांच्या सह्या असलेले नसलेले वादविवाद कागदपत्र त्या ठिकाणी आढळून आले. इतकंच नव्हे तर विवादास्पद आदेशाच्या प्रतीसुद्धा त्यांना त्या ठिकाणी सह्या असलेले आणि नसलेले पण कागदपत्र त्या ठिकाणी आढळले. एकंदरीत त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला 25/6/25ला. त्यावेळेला त्यांनी त्याच्यात असं म्हटलं आहे की महसूल विभागाने पंचनाम्यामध्ये नमूद नसलेले, नजर चुकीने राहून गेलेले 2 पांढऱ्या कापडातील गाठोडे यामध्ये संशयित कुळ कायदा प्रकरणे व कोरेस सातबारा इत्यादी कागदपत्र आहेत. तर अशा पद्धतीने जे कागदपत्र त्या ठिकाणी आढळले त्याच्यामध्ये काही प्रकरणांचा उल्लेखसुद्धा आहे. त्या ठिकाणी गट नंबर 3, 23, 24 पूर्वीचे व आताचे गट नंबर 3 ब 34/2/1 मौजे टोकरताला येथील जमीनच्या बाबतीमध्ये आहे. ही जमीन कामगारांसाठी इनाम म्हणून दिलेली जमीन होती, ते अनऑथराईजपणे दुसऱ्याच्या नावावर करण्यात आली आहे. त्याचबरोबर दुसरं प्रकरण मौजे ढेकवत शिवारातील गट नंबर 44 ही जमीन कुकायद्याखाली होती. तर कुकायद्याचे त्याच्यामध्ये फेरफार करताना कागदपत्र त्यांनी परवानगी न घेता या ठिकाणी और नजराणा न भरता जमीन हस्तांतरित केलेली आहे. त्याचप्रमाणे मौजे नंदुरबार शिवारातील गट नंबर 271/1 पैकी सरकारी पडीत जमीन होती, ते
आता लक्षवेधी संपायलाच आपल्या 3:45 होतील ना? अजून 2 आहेत ना, 9 आणि 10.
कुठलंही कागदपत्र किंवा चौकशी न करता ती सुद्धा हस्तांतरित केलेली आहे.
जितेंद्र आव्हाडांना सांगा 4 वाजतील, नाही तर त्यांना जेवायचं असेल तर जेवण लागेल. प्रश्न घ्या, प्रश्न प्रश्न.
त्याचबरोबर हो तेच विचारतो, हे मौजे नंदुरबार शहरातील गट नंबर 405 गुरचरण होते. आता गुरचरण ही जमीन देता येत नाही तरीसुद्धा त्या ठिकाणी चौकशी नाही काही नाही, ते पण हस्तांतरित केली आहे.
मग आपण थांबून स्पेशलला घेऊया उद्या
मौजे नंदुरबार शिवारातील गट नंबर 287/1 ही जमीन देवस्थान इनामी जमीन होती.
3:30ला सुरू करू आपण.
या सर्व जमिनी त्या ठिकाणी बेकायदेशीर हस्तांतरित केले आहे. एवढेच नाही तर त्या ठिकाणी इनामी जमीन असेल, आदिवासींची जमीन असेल, गुरचरण असेल.
गावित साहेब एकच मिनिट. 3:21 झाली आहेत. 3:30 पर्यंत आपण लक्षवेधी जेवढ्या होतील तेवढ्या घेणार आहोत. त्यानंतर 3:30 ते 4 वाजेस्तोपर्यंत 25 आपले बॅलेट प्रमाणे औचित्य आहेत तेवढे घेऊ. 4 वाजता आपण अंतिम आठवडा प्रस्ताव सुरू करू.
सन्माननीय मंत्री महोदयांना माझा हा प्रश्न आहे की हे जे या ठिकाणी कागदपत्र वगैरे सापडले आहे त्याच्यासाठी सहाय्यक जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेऊन चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहे.
3:30ला औचित्य चालू करू. कोणती सुरू आहे?
परंतु या मंजुळे प्रकरणामध्येच मागे कमिशनरच्या लेवलला चौकशी झाली होती. ती चौकशी झाली असताना त्याच्यामधल्या प्रकरणामध्ये कलेक्टरने किंवा प्रांतने असेल त्यांनी सर्वांवर जितके प्रकरणं होते 20 प्रकरणं त्यांच्यावर सर्वांवर कारवाई करणं अपेक्षित होतं आहे. परंतु त्याच्यामध्ये 6वरच कारवाई केलेली आहे. एकंदरीत 20 प्रकरणं आहे. म्हणून त्या सर्व प्रकरणाची चौकशी ही मला वाटतं की त्यांनी करणं अपेक्षित असताना त्या ठिकाणी झाली नाही. बरं, त्याचबरोबर काही लोकांची नावं FIRमध्ये वगळून टाकली आहे. आदेश करताना सर्व प्रकरणं सारखी होती, ती सारखी प्रकरणं त्याच्यामधून वगळली आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की ही सर्व प्रकरणांची चौकशी कमिशनरच्या, डिव्हिजनल कमिशनरच्या मार्फत करावी, जेणेकरून त्यांना योग्य असा निर्णय होईल आणि बाकीचे जे बिल्डर आहेत किंवा त्या ठिकाणचे नेते आहेत ते नेते त्याच्यामधून सुटणार नाही, नाहीतर त्या ठिकाणी त्यांचीही नावं त्या ठिकाणी सुटण्याची शक्यता आहे. तरी आपण कमिशनरच्या मार्फत चौकशी करावी ही विनंती.
मंत्री महोदय.
अन्य अध्यक्ष महोदय, मी डॉक्टर विजयकुमार गावितजी यांचं खरं तर अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी एक मोठा विषय म्हणजे आमच्या सेवानिवृत्त मंडळ अधिकाऱ्यांनी ZM पठाणनी जे 31/8/2023ला रिटायर्ड झाले, जे मंडळ अधिकारी होते, यांनी एक पॅरलल कार्यालय चालू केलं आणि आमच्या तहसीलदारच्या निवासस्थानी चालू केलं. पण जे निवासस्थान हे बंद होतं 2005 पासून, पण तिथे आपलं कार्यालय उघडलं आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी तलाठी नंदुरबार कार्यालयाशी सर्व सर्व संबंधित कागदपत्र, मंडळ अधिकारी नंदुरबार कार्यालयाचे सर्व कागदपत्र, आणि ही गोष्ट खरी आहे की माननीय गावित साहेबांनी सांगितलं, बालाजी मंजुळे जे माजी कलेक्टर आहे त्यांच्या सह्या असलेले आणि त्यांच्या सह्या नसलेले 45 प्रकरणं जे विवादास्पद आहे, इनाम जमिनीचे आहे, जे गावित साहेबांनी मांडलं त्याप्रमाणे आहे, आणि अजून 38 प्रकरणं ज्याच्यावर सह्या नाही आहेत अशी सापडलेले आहेत. महागड्या वस्तू आहेत मोठ्या, अजून 76 इतर वस्तू आहेत, ते सर्व पंचनाम्यामध्ये आहे.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्युज, नंदुरबार. साक्री तालुक्यातील उमरे येथे गेले 15 वर्षापासून दारूबंदी होती. मात्र हळूहळू गावाच्या वेशीवरच दारूचे अड्डे पुन्हा सुरू झाले व हळूहळू दारू गावातच सुरू झाली. यामुळे तरुण पिढी ही अवैध अशा दारूच्या आहारी जात असून अनेक तरुणांना गंभीर समस्या निर्माण होत आहेत. उमरे गावातील महिलांनी व तंटामुक्ती अध्यक्ष व सदस्य यांनी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढला आहे. उमरे गावातील सर्व महिला, पोलीस पाटील व तंटामुक्ती अध्यक्ष सदस्य यांनी थेट साक्री पोलीस स्टेशन गाठत पोलीस निरीक्षक वळवी यांना निवेदन देऊन लवकरात लवकर दारू विक्रेत्यांवर कडक कारवाई करावी, अन्यथा आम्ही मोठे आंदोलन उभे करू, असं उपस्थित महिलांनी यावेळी प्रशासनाला इशारा दिला आहे.
माझं नाव वर्षा शांताराम शेवाळे, उमऱ्या गावातली सून आहे मी. दारूबंदी झालीच पाहिजे, कारण दारूबंदी आमचं घर उद्ध्वस्त भांडण तंडणे होत आहेत दारूमुळे जास्त. आणि राम मंदिर जवळ सुद्धा, देवांजवळ सुद्धा दारू पित आहेत, दारू बसतायत, त्यांना काहीच वाटत नाही. म्हणून दारू ही बंदी शासनाने कडक कारवाई केलीच पाहिजे. नाही शासनाने कडक कारवाई केली, मी सर्व महिलांना पुरुषांना पोलीस स्टेशनला तिथं आणून आम्ही उपोषण करू. किती दिवस करू, काय करू, किती संप करू, हे कोणाला बेमुदत करू. त्यांनी शासनाने लक्ष न दिलं या 2-3 दिवसात आम्ही तरी काहीतरी शासनाकडे आणि ते दारू, कारण की ही लग्नात सुद्धा नको दारू पाहिजे. कोणत्याही लग्न म्हणजे ज्या लग्नात दारू दिसली त्यांनी शासनाने कडक कारवाई केली पाहिजे, त्यांना लगेच पोलीस गाडींनी ठेवलंच पाहिजे. कारण की सातवी आठवीच्या मुलं सर्व बिघडतायत. तरुण पिढी तयार करा, ही तरुण पिढी खूप
कामाला पण येत नाही,
कामाला पण येत नाही, कारण की दारू शिवाय भानगडी होतात, ते होतात. आणि दारू बंदी केलीच पाहिजे. आणि दारू डिगाव उंबटी, हा डिगाव फाटापासून उंबटी फाट्यापर्यंत ही दारू कुठेच दिसली पाहिजे नाही, शलबारीकडे पण दिसली पाहिजे नाही. या शासनाने कडक कारवाई केलीच पाहिजे. डोंगरावरती नाही, कारण की हायस्कूल शाळा आहे, शाळांच्या मागे पण दारू विकली जाते. ही शासनाने कडक नियोजन केलं पाहिजे. आम्ही काल साक्रीला निवेदन दिलेलं आहे, त्यांनी पोलीस स्टेशननी काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे लवकर.
माझे नाव स्मृती सुभाष नांद्रे, मी साक्री तालुक्यातील उमरे गावाची पोलीस पाटील बोलते. उमरे गावात दारू एवढं प्रमाण वाढलेलं आहे की अगदी सर्व महिला त्रस्त झालेल्या आहेत त्या दारूमुळे. तर महिलांनी सर्वांनी मला सांगितलं, आम्ही सर्व महिला एकत्र जमलो, निवेदन घेतले आणि साक्री पोलीस स्टेशनला वळवी साहेबांना निवेदन दिलेले आहेत. आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही त्याच्यावर कडक कारवाई करू. जर कडक कारवाई नाही झाली तर सर्व महिला आम्ही जमून साक्री पोलीस स्टेशनला उपोषणाला बसणार आहेत.
भारती बिपिनचंद्र दिघावकर, मी उमऱ्या गावातील सून आहे आणि ह्या आमच्या गावात 15 वर्षापासून दारू ही बंद होती, पण काही या 4-5 वर्षापासून परत सुरू झालेली आहे. आणि ती दारू अशी आहे की केमिकल दारू आहे, त्याच्यात किती आज तरुण पोरं 5-6 पोरं वारलेले तरी गाव सुधरायला तयार नाही, व्यसनाधीन झालेले आहेत. आणि काही असे माझ्या म्हणजे ज्या गल्लीत राहते ते माझे भाऊ आहेत, त्यांचा संसार उद्ध्वस्त होण्याची वेळ आलेली. अक्षरशः त्यांच्या बाया आणि त्यांच्यामध्ये दोघांमध्ये भांडण, संसार उद्ध्वस्त होत आहे त्यांचा दोघांचा, तरी सुद्धा विचार करत नाही. आई वडिलांचा विचार केला जात नाही ना पोरांचा विचार केला जात नाही. त्याच्यासाठी आम्ही सगळ्या महिलांनी जमून हे पाऊल उचललेलं आहे आणि शासनाने याच्यावर कडक कारवाई करावी. माझ्या गावाच्या 4 किलोमीटर अंतरावर आम्हाला दारूबंदी ही पाहिजे. माझ्या गावातच नाही पण गावाच्या 4 किलोमीटर अंतरावर प्रत्येक गावाच्या रस्त्याला कुठेही 4 किलोमीटर अंतरावर दारूबंदी ही पाहिजे आणि सरकारने कडक कारवाई केली पाहिजे. कडक कारवाई म्हणजे नुसतं आम्हाला आश्वासन देऊन चालणार नाही. आम्ही काल जाऊन आलोय, आम्हाला फक्त आश्वासन दिलंय, पण आम्ही आजपर्यंत बघत होतो वाट, उद्या अजून 2 दिवस वाट बघू. जर समजा त्या 2 दिवसात कुठलीही कारवाई नाही झाली तर आम्ही उपोषणाला बसू आणि पुढचं पाऊल उचलू.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अमर रहे आदी घोषणा यावेळी फाशीपूल चौकात देण्यात आल्या.
अवघे 1.5 दिवस शाळा शिकून समग्र वास्तववादी मराठी साहित्याचे निर्माते साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची आज 56वी पुण्यतिथी सालाबादाप्रमाणे समस्त मातंग समाजाच्या वतीनं पूर्णाकृती पुतळ्या समितीच्या नियोजित जागी होत असते. यावर्षी देखील अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येनं समाज या ठिकाणी जमा झाला आहे. अण्णाभाऊ साठेंच्या या पुण्यतिथीनिमित्त समाजाची एकजूट आणि समाजाचं एकत्रीकरण करण्याचं काम सर्व समाजातील ज्येष्ठ थोर मंडळी करत आहे. अण्णाभाऊ साठेंनी ज्या पद्धतीने आपल्याला जो वारसा दिला आहे संघर्षाचा, तो यापुढे या दिवशी आम्ही अशी शपथ घेतो की तो वारसा आम्ही कायम चालू ठेवणार आहोत. त्यानंतर त्यांनी ज्या शिक्षणाचे महत्त्व सांगितले आहे, या दिवशी त्या या कार्याचा उजाळा सुद्धा त्यांच्या या शिक्षणाच्या महत्त्वाला आम्ही देणार आहोत. सर्वांनी एक विचार केला आहे की अण्णाभाऊ साठेंच्या दिलेल्या आपण शिदोरीवरती सर्वांनी आपला वाटचाल करत राहावी आणि अण्णाभाऊ साठेंना श्रद्धांजली या ठिकाणी आम्ही वाहत आहोत. अण्णाभाऊ साठेंना विनम्र अभिवादन करण्यासाठी समाजातील ज्येष्ठ समाजसेवक बंडूनाना गांगुडे, धुळे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्रजी सोनवणे साहेब, या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते वाल्मिकांना जाधव, ॲडव्होकेट तुषार ससाने, वाकळे साहेब, त्यानंतर अविनाशजी, संजय भाऊ देसले, अमृत अण्णा कांबळे, कृष्णा भाऊ मस्के, संदीप पवार, आकाश बागुल, नितीन जगताप आणि बरेच मंडळी.
यावेळी समाजसेवक वाल्मिक जाधव, बंडू गांगुर्डे, अमृत कांबळे, नितीन जगताप, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे, आकाश बागुल, आकाश जगताप, सोमनाथ गायकवाड, ॲडव्होकेट तुषार ससाने, संदीप पवार, संजय मस्के, मयूर मरसाळे, मुकेश वाकळे, आप्पासाहेब पवार, राकेश ससाने यांच्यासह असंख्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. नंदुरबारमधील मांजरे गावात सध्या सुरू असलेल्या विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणात निकृष्ट दर्जाचे काम, भ्रष्टाचार आणि गैरप्रकार होत असल्याचे आरोप स्थानिक नागरिकांनी केले आहेत. गावातील अंतर्गत रस्ते, नाल्यांची कामे तसेच संरक्षण भिंती बांधण्याची कामे केवळ वरवरची असून सुरुवातीलाच त्या उघडू लागल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. गावातील नागरिकांच्या म्हणण्यानुसार अनेक ठिकाणी रस्ते केवळ वरच्या थरापुरतेच तयार केले गेले असून पावसाळ्याच्या पहिल्या सरीत उखडायला लागले आहेत. तसेच संरक्षण भिंतीसाठी वापरण्यात आलेला सिमेंट, लोखंड आणि अन्य बांधकाम साहित्य दर्जाहीन असून त्या भिंतींना तडे जाऊन पडझड सुरू झाली आहे. ग्रामपंचायत सदस्य किरण पाटील यांनी स्पष्टपणे दोषारोप करत ग्रामविकास अधिकारी आणि संबंधित ठेकेदाराविरोधात कारवाईची मागणी केली आहे. गावच्या निधीचा अपव्यय करून वरवरची कामे करून जनतेची फसवणूक केली जात आहे, असा आरोप त्यांनी केला. गावकऱ्यांच्या शिष्टमंडळाने पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे निवेदन देत त्वरित लक्ष घालण्याची मागणी केली आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की पंचायत समितीतील अधिकारी उडवाउडवीचे उत्तर देत असून यामध्ये अधिकाऱ्यांची आणि ठेकेदाराची मिलीभगत असल्याची शंका व्यक्त केली जात आहे.
मी किरण दगा पाटील, गाव मांजरे, तालुका जिल्हा नंदुरबार व ग्रामपंचायत सदस्य आहे. फक्त पुढे दोन दोन मीटर काम केलेलं आहे आणि हा नाला आहे जाण्या येण्यासाठी, स्मशानभूमी आहे, इथं नाले आहे, पावसाळ्यात पूर्ण पाणी राहतो. माझं हे म्हणणं आहे शासनाला की इंजिनियरने कसं काय पास केला या जागा जागा पास केली की याची उंची नाही घेतली का? इस्टिमेटनुसार काम नाही झालं का? 29 लाखाचा रस्ता आहे, फक्त 2 मीटर इथे पुढे केलेलं आहे व तिथं फक्त बनवून दिलेलं आहे. फक्त कागदावर रस्त्याचं काम दाखवत आहेत व इंजिनियर साहेबांना मी 5 दिवसापासून फोन करत आहे किंवा त्यांना मेसेज केला तरी माझे उत्तर देत नाही आहे. त्यांना विचारलं की हे काम कुठली निधीमधून आहे व किती लाखाचे आहे, त्यांचं फोन पण रिसिव्ह करत नाही आहे. BDO साहेबांना किंवा गटविकास अधिकारी यांना पण भेटलो, यांनी पण मला मन समाधान उत्तर दिलं नाही. टाळाटाळी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याला न्याय मिळावं. जर मला न्याय नाही मिळाला, शासनाचा पैसा आहे हा, आमच्या जनतेचा पैसा आहे, याचा उपयोग योग्य दिशेने होत नाही आहे. जर मला न्याय नाही मिळाला किंवा याची चौकशी क्वालिटी कंट्रोल करून जर नाही घेतली गेली तर मी 10 तारखेपासून डायरेक्ट उपोषणाला बसणार आहे पंचायत समिती म्हणजे BDO ऑफिसमध्ये. ते RTI खाली माहिती मागितली होती गावातली.
उदाहरणार्थ तुमच्या ग्रामसभाचा ठराव वगैरे व जे गावामध्ये जे हल्लीमध्ये कामं चालू आहेत त्यांचे इस्टिमेट वगैरे, ग्रामसेवक व त्यांचे काही पुढारी गावातले त्यांनी खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. मला ते आढळून आलं, कारण की ते 3 महिन्यापासून वारंवार मला माहिती देण्याचा, लपवण्याचा प्रयत्न करत आहेत. व ही संरक्षण भिंती 29 लाखाची आहे, याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे. तिकडे काँक्रिटीकरण रस्ता आहे स्मशानभूमीमध्ये, तो पण 30 लाखाचा आहे. ती माहिती मागितली तर ग्रामसेवक सांगते की माझ्याकडे इस्टिमेट नाही, काही नाही. सदर व जो चोर आहे, ठेकेदार आहे, त्याच्याकडे आहे. त्यांनी अशी उत्तर देऊन दिलं, तो मला देत नाही आहे. त्याच्यामुळे मी BDO साहेबांकडे व काल आपले जे जिल्हा परिषदचे कलेक्टर साहेब आहेत त्यांना पण निवेदन दिलेलं आहे. ती माझी मागणी लवकरात लवकर पूर्ण व्हावे, नाहीतर मी BDO ऑफिसमधून जाईल, डायरेक्ट तिथं आंदोलनाला बसेल, ठीक आहे, आंदोलन करेल.
विकास कामांमध्ये पारदर्शकतेचा अभाव असून निधीचा अपव्यय होत आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर प्रशासनाने वेळेत कारवाई नाही केली तर गावकऱ्यांकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी गावकऱ्यांनी पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. धुळ्यातील शासकीय हिरे वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय परिसरात आज शासकीय परिचारकांनी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. सातव्या वेतन आयोगानुसार वेतन तफावत दूर करावी, कंत्राटी पद्धतीने होणारी भरती रद्द करून 100% कायमस्वरूपी भरती आणि पदोन्नती केली जावी, यासोबतच भरती प्रक्रियेत लिंग समानता राखावी, तसेच धोका भत्ता आणि लॉन्ड्री भत्ता केंद्र शासनाच्या प्रथेनुसार वाढवावा, या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. मागील 2 दिवस मुंबईत आझाद मैदान येथे धरणे आंदोलन करूनही सरकारकडून ठोस प्रतिसाद मिळत नसल्याने आजपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. या आंदोलनामुळे हिरे रुग्णालयातील रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना उपचारांसाठी अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे दिसून आलं.
मी महाराष्ट्र परिचारिका संघटना धुळे जिल्हा शाखा याची संघटक असून आम्ही 2 दिवसीय धरणे आंदोलन केलेलं होतं. आमच्या मागण्या सरकारकडे मागण्यांसाठी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि त्या तरीही सरकारने आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे आम्ही काल दिनांक 17 रोजी एक दिवसीय आंदोलन केलं, तरीही सरकारच्या कानापर्यंत आमची आरोळी गेलेली नाही. त्यामुळे आज दिनांक 18 पासून आम्ही बेमुदत संप करत आहोत. आणि आमच्या प्रमुख मागण्या आहे की परिचारिकांचे कंत्राटीकरण बंद करा, परिचारिकांना जो केंद्रामध्ये भत्ता मिळत आहे, नर्सिंग अलाउन्स, तो आम्हालाही मिळावा, समान काम समान वेतन याप्रमाणे. त्याचप्रमाणे आम्हाला गणवेश भत्ता मिळावा आणि आमचा जो स्वतंत्र सेल आहे तो निर्माण व्हावा, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि यासाठी आम्ही यावेळेस आक्रमक भूमिका घेतलेली आहे, कारण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या 40 वर्षापासून प्रलंबित आहेत.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.